तीन हजार रुपये आले बहिणींना आज. सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट. सर्व बहिणी जून हप्त्याची वाट बघत होते, परंतु जूनसोबत बहिणींना जुलैचे जे काही पैसे आहे ते पैसे आज आले. आज आज सर्व जिल्ह्यात पैसे पडलेले आहेत आणि सर्व बहिणींच्या खात्यात पैसे आलेले आहेत. तुम्हाला जरी नाही आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नाही टाईप करा आणि ज्या बहिणींना आले असतील त्यांनी हो म्हणा, कारण समजायला पाहिजे सर्वांना की कोणत्या बहिणींना पैसे आले आणि कोणत्या बहिणींना आले नाही, हे सर्वांना समजायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी कमेंट करून सांगा की पैसे आले की नाही. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे बघा, तीन हजार रुपये नाही बहिणींनो, तीन हजार रुपये कोणाला मिळतील? ज्यांना मे महिन्याचे पैसे बाकी होते ना, मे महिन्याचे आणि जून महिन्याचे, असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये काही बहिणींना आलेले आहे. जून महिन्याचे पैसे म्हणजे पंधराशे रुपये मिळालेले आहेत आणि ज्यांना मे महिन्याचे पण पैसे आले नाहीत त्यांना मे महिन्याचे आणि जून महिन्याचे तीन हजार रुपये आले आहेत. आणि जुलै महिन्याचे पैसे अजून बाकी आहेत. जुलै महिन्याचे पैसे तुम्हाला पुढे चालून मिळतील. आता सध्या तरी जूनचा हप्ता सुरू झालेला आहे.